नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बुलेटस्वारांची नियमबाह्य फटफट बंद. उंब्रज पोलिसांचा सोळा वाहनांना दणका, सतरा हजाराचा दंड. बुलेटच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजात बुलेट चालवणाऱ्यांची नियमबाह्य फटफट उंब्रज पोलिसांनी बंद केली. सायलेन्सरमध्ये बदल केलेल्या बुलेटसह फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या वाहनांवरही दंडात्मक कारवाई करत सतरा हजारांचा दंड वसूल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या उपस्थितीत उंब्रज परिसरात अचानक झालेल्या कारवायांनी नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. उंब्रज परिसरात सेवा रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यांवर वर्दळ वाढली आहे. या वर्दळीत काही वाहनधारक बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवत आहेत. वेगाने बुलेट चालवून उंब्रजकरांना नाहक मनस्ताप देणारा फटफट आवाज बंद करण्याच्या उद्देशाने कारवाईची मोहीम राबवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी उंब्रज परिसरात दोन ठिकाणी पोलीस तैनात करत अचानक कारवाईला सुरुवात केली. बुलेटवाल्यांना पकडून त्यांचे मॉडिफाय केलेले सायलेन्सर बाबत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. महाविद्यालय परिसरात अनेक युवक फॅन्सी नंबर प्लेट लावून वाहने धूम स्टाईलने पळवताना आढळले. त्यांच्यावरही कारवाईचा बडगा उगारण्यात आला. सलग दोन तास कारवाईची मोहीम राबवत पोलिसांनी बुलेटस्वारांवर व इतर वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यावर कारवाई केली. यापुढे नागरिकांना मनस्ताप होईल किंवा अपघातास कारणीभूत ठरेल अशा प्रकारे वाहने चालवणाऱ्यांवर यापुढेही कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला असून नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. उंब्रज परिसरात अनेक पालक अल्पवयीन मुलांच्या हातात वाहने देत आहेत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व वाहनधारकांना सूचित करू इच्छितो की कोणीही triple seat, fancy number plate किंवा कर्णकर्कश आवाजातील सायलेन्सर ज्याच्यामुळे इतर नागरिकांना त्रास होईल असे आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. तसेच पालकांना सूचित करू इच्छितो की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. असे आढळून आल्यास पालकांच्या विरुद्ध देखील योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.